एकदा स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 20 एप्रिल 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तुरीचे बाजारभाव कसे राहिले, तुरीच्या बाजारभावात कुठल्या तालुक्या जिल्ह्यामध्ये काय बाजारभाव अपडेट झाला, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो पैठण जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी लाल तुरीची आवक आलेली होती 14 क्विंटलची. कमीत कमी दर 4500 रुपये, जास्तीत जास्त दर 6715 रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर सर्वसाधारण दर 6601 रुपये. त्यानंतर कारंजा आवक 1450 क्विंटलची, कमीत कमी दर या ठिकाणी निघालेले आहे 6705 रुपये, जास्तीत जास्त दर 7470 रुपये, तर सर्वसाधारण दर 7170 रुपये. त्यानंतर मुरुम तूर गज्जर आवक आलेली होती 192 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6837 रुपये. त्यानंतर सोलापूर तूर लाल आवक आलेली होती 50 क्विंटलची, कमीत कमी दर 6595 रुपये, जास्तीत जास्त दर 6810 आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर तूर लाल आवक आलेली होती 2489 क्विंटलची, कमीत कमी दर 6930 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7150 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला. या ठिकाणी जबरदस्त आवक मित्रांनो 1512 क्विंटलची, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7450 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7100 रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा आहे मित्रांनो अमरावती. या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीची आवक आलेली होती 4337 क्विंटलची, कमीत कमी दर 6850 रुपये, जास्तीत जास्त दर 7136 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6993 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो उत्तर महाराष्ट्रामधून धुळे, कमीत कमी दर 5500 रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर 5710 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे 6255 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चिखली तूर लाल आवक आलेली होती या ठिकाणी 400 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 7180, तर सर्वसाधारण दर 6790. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो नांदुरा. या ठिकाणी आवक आलेली होती 305 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7237 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7050 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नागपूर तूर लाल 1285 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6800 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7300, तर सर्वसाधारण दर 7175 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो पुन्हा नागपूर जिल्ह्यातील सावनेर, जास्तीत जास्त दर 6950 रुपये, कमीत कमी दर 6500 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण लाल तुरीचे बाजारभाव 6800 रुपये. आवक आलेली होती 605 क्विंटलची. त्यानंतर अंबड वडीगोद्री कमीत कमी दर 4000, सर्वसाधारण दर 6700 रुपये, तर जास्तीत जास्त दर 6900 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे परतूर, कमीत कमी दर 6750 रुपये, जास्तीत जास्त दर 6950, तर सर्वसाधारण दर 6815. त्यानंतर गंगाखेड तूर लाल आवक आलेली होती मित्रांनो 9 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7200, तर सर्वसाधारण दर 7100. त्यानंतर बाजार समिती उमरगा, कमीत कमी दर 6710, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6800 रुपये, तर जास्तीत जास्त दर 6900. त्यानंतर सेनगाव लाल तुरीची या ठिकाणी 40 क्विंटलची आवक आलेली होती मित्रांनो, कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7200, तर सर्वसाधारण दर 7000. त्यानंतर शेगाव, जिल्हा आहे बुलढाणा, आवक आलेली होती 89 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 5700 रुपये, जास्तीत जास्त दर 6950, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे शेगाव या ठिकाणी 6750. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो पुलगाव, जिल्हा आहे वर्धा, आवक आलेली होती 79 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6735 रुपये, जास्तीत जास्त दर 6905 रुपये, तर सर्वसाधारण दर 6825 रुपये. त्यानंतर सिंधी सेलू तूर लाल 325 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती मित्रांनो, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 6975, सर्वसाधारण दर 6850. त्यानंतर सिंधी तूर लाल 25 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7200, सर्वसाधारण दर 6950. त्यानंतर पुढील बाजार समिती कळंब, जिल्हा आहे यवतमाळ, कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे 6940 रुपये. त्यानंतर दुधनी तूर लाल 1167 क्विंटलची तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6741. नंतर पुढील बाजार समिती आहे उमरेड, जिल्हा आहे नागपूर, तूर लोकल आवक आलेली होती 101 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 6810 रुपये, तर सर्वसाधारण दर 6650 रुपये. त्यानंतर अहमदपूर तूर लोकल आवक 233 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 3500 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6558 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो नांदेड, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6750 रुपये, तर सर्वसाधारण दर 6590 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो या ठिकाणी उमरखेड डाकी तूर लाल आवक आलेली होती 130 क्विंटलची, कमीत कमी दर 7150 रुपये, जास्तीत जास्त दर 7350, तर सर्वसाधारण दर 7200 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे गंगापूर तूर पांढरी 75 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6800, तर सर्वसाधारण दर 6650. त्यानंतर कर्जत, जिल्हा आहे नगर, तूर पांढरी आवक आलेली होती 83 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7100, तर सर्वसाधारण दर 7000. त्यानंतर देऊळगाव राजा तूर पांढरी कमीत कमी दर 5500 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6750, तर सर्वसाधारण दर 6500. त्यानंतर परतूर तूर लाल आवक आलेली होती मित्रांनो या ठिकाणी 90 क्विंटलची. कमीत कमी दर 6750 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पुन्हा परतूर तूर पांढरी 9 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6750, जास्तीत जास्त दर 6950, तर सर्वसाधारण दर 6890. त्यानंतर बाजार समिती आहे जामखेड तूर पांढरी 40 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6900. त्यानंतर शेवगाव तूर पांढरी या ठिकाणी मित्रांनो 34 क्विंटल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर निघालेले आहे 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 6900, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 6900. त्यानंतर बाजार समिती आहे माजलगाव तूर पांढरी, आवक 177 क्विंटलची, कमीत कमी दर या ठिकाणी 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 6925, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर तूर पांढरी आवक आलेली होती 154 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव निघालेले आहे 6500 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातले तूर बाजारभावाची अपडेट. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.